चारी भावंडं पंढरपुराच्या वारीला निघाली. बरोबर विसोबा होते, चांगदेव होते, स्वामी विमलानंद होते. पैठणची पंडित मंडळीही आली होती. तसंच ठरलं होतं. बरीच मंडळी पंढरीला निघाली. ही मंडळी खऱ्या अर्थानं ज्ञानदेवाच्या भजनी लागली होती. पंढरपूरच्या वाटेवर मध्येच एका ठिकाणी रात्र झाली. एक छोटीशी वाडी होती. 10-5 घरांचं गाव. सारे वारकरी त्या वाडीत आले. झोपडीशी जाऊन त्यांनी रात्रीच्या मुक्कामासाठी अनुज्ञा मागितली. गृहस्थ तापानं आतमध्ये फणफणला होता. जवळजवळ शुद्ध गेली होती. गृहिणी पतीच्या अंथरुणाजवळ बसून राहिली होती. तिला काहीही सुचत नव्हतं. एकच चिंता होती, हे या आजारातून उठत नाहीत. किंबहुना आता अगदी थोड्या वेळाचे सोबती आहेत. आणि त्याचवेळी झोपडीच्या दारात ही वारकरी मंडळी. गृहिणीनं हात जोडून त्यांना ही वस्तुस्थिती सांगितली. तेवढ्यात ढगांचा गडगडाट सुरू झाला. वारा सुटला. पावसाच्या धारा सडसडू लागल्या. वारकरी चटकन झोपडीच्या ओटीवर शिरले. निवृत्तीनाथानं त्या गृहिणीला म्हटलं, जरा पाऊस थांबला की आम्ही जाऊ. बाईंनी घरातून मोठी सतरंजी दिली. मंडळी त्यावर बसली. सहजच टाळ मृदुंग घेऊन बसली. ढगांचा आवाज येत होता. वारा सुटला होता. रस्त्यानं कुणी स्त्री डोक्यावरून पदर घेऊन तोंडावरचा पावसाचा मारा हातानं अडवण्याचा प्रयत्न करीत जात होती. विजेच्या चमकाऱ्यात ती दिसली आणि ज्ञानदेव हसला. निवृत्तीने विचारलं, का रे हसलास? ज्ञानदेवांचे डोळे ध्यानमग्न झाले आणि म्हणाला, मनात आलं, मेघगर्जना करायला लागला आहे, वारा सुटला आहे, मी गोकुळात आहे आणि मला राधा दिसते आहे. ती म्हणते आहे, घनू वाजे घुन घुना, वारा वाहे ऋण झुना, भवतारकू हा कान्हा वेगी भेटवा का. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कान्ह वनमाळी वेगी भेटवा का. तुम्ही गातसा सुस्वरे ऐकुनी द्यावी उत्तरे, कोकिळ वरजावे तुम्ही बायांनो. दर्पण पाहता रूप न दिशे व आपुले, बाप रखुमा देवीवरू विठ्ठले मज ऐसे केले. ज्ञानदेव गात होता. त्याचा कोवळा मधुर आवाज आणि ती टाळ मृदुंगाची साथ. झोपडीतली गृहिणी दुःख विसरली. किंबहुना त्या स्वरांचा आणि भावमाधुर्यांच्या लहरींनी अंथरुणावर पडलेल्या बाबांचं मनही नाचू लागलं. उल्हासित झालं, रोमांचित झालं आणि त्याचा ताप कुठल्या कुठं पळून गेला. तो उठून बसला आणि थोड्याच वेळात मंडळीत येऊन दाखल झाला. बाईने ते पाहिलं. तिचे डोळे आनंदाने भरून आले.
आपण संत मंडळी आला. माझा मृत्यू दाराशी आला होता, तो परत फिरला. उगीचच एक पोरकट प्रश्न विचारतो. जी विराणी म्हटली ती कुणाची आहे? कुणाची म्हणजे? ज्यानं म्हटली त्याचीच, अर्थात ज्ञानोबांची. या या मुलाची? काही असो, इतकी उत्कृष्ट रचना मी कधीच ऐकली नाही. ज्ञानदेवा, तू काव्य रचतोस, तुझ्या रचनेत अमृताची गोडी आहे, पण हे लिहून ठेवतो की नाही? ज्ञानदेवानं मान हलवली. त्या वेळचं त्या वेळेला कोण लिहून ठेवणार? असं नाही ज्ञानदेवा, हा ठेवा पुढीलांसाठी राहिला पाहिजे. आमची मुलं बाळं आता संसाराला लागली आहेत, तेव्हा आम्ही दोघं तुमच्याबरोबर येतो. जाल तिथं. तुम्ही मला जीवदान दिलं आहे. मी तुमच्यासाठी ज्ञानदेवांची सारी रचना लिहून ठेवण्याचं काम करीन. चालेल ना? वा, उत्तमच. पण आपलं नाव काय आहे? सच्चिदानंद थावरे. वारकरी मंडळी पंढरपुरी आली. नदीच्या किनाऱ्यावरचं ते मंदिर पाहून त्यांची अंतःकरणं उचंबळून गेली. लांबून चालून थकून ती आली होती. त्या साऱ्यांनी चंद्रभागेवर स्नान केलं आणि मग ती मंदिराच्या आवारात आली. बाहेरच्या दरवाजातून त्यांनी आतमध्ये पाऊल टाकलं तेव्हा सारा गाभारा कुणाच्या तरी आर्त स्वरांनी भरून गेला होता. कुणीतरी पांडुरंगाला टाहो फोडून म्हणत होता. पतित पावन नाम ऐकुनी आलो मी द्वारा, पतित पावन नव्हेशी म्हणून जातो माघारा. घ्यावे तेव्हा द्यावे ऐसा असशी उदार, काय धरुनी देवा तुझे कृपणाचे द्वार. सोडी ब्रीद देवा आता नव्हेशी अभिमानी, पतित पावन नाम तुझे ठेवियेले कोणी. झेंगट घेऊनी हाती दवंडी पिटीन तिन्ही लोकी, पतित पावन देवा परी तू मोठा घातकी. नामा म्हणे देवा तुझे न लगे मज काही, प्रेम असू दे रे चित्ती म्हणून लागतसे पायी. ज्ञानदेवाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तुझे न लगे मज काही म्हणतो आहे आणि प्रेम असू दे चित्ती असंही म्हणतो आहे. देवावर केवढा हा राग, केवढी आपुलकी, केवढी उत्कटता. ज्ञानदेवाचं हृदय प्रेमानं उचंबळून आलं. तो धावला आणि त्यानं नामदेवाला घट्ट मिठी मारली. नामदेवाला त्या मिठीमध्ये असणारी अलौकिकता क्षणात जाणवली. शरीरातून सळसळत वीज गेली. तो तसाच मिठीत सामावून स्तब्ध उभा राहिला. नंतर नामदेवानं ज्ञानदेवाच्या बालमूर्तीकडे पाहिलं. त्याचे दोन्ही दंड हातांनी घट्ट धरले आणि विचारलं, मी ओळखलं नाही, कोण भेटतंय मला?
ज्ञानदेव भावसमाधीत मग्न. कोण? खरंच कोण? पाहतो हं कोण मी ते. आणि ज्ञानदेवानं म्हटलं, मज माझी पाहता मी पण हरपले, ठकलेची ठेले सये मन माझे. आत विठ्ठल बाहेर विठ्ठल, मीची विठ्ठल मज भासतसे. मी पण माझे नुरोची काही दुजे, ऐसे नाही केले निवृत्ती राजे, म्हणे ज्ञानदेव. हे ऐकलं मात्र नामदेवानं ज्ञानदेवाला घट्ट मिठीच मारली आणि तो पांडुरंगा पांडुरंगा माझ्या पांडुरंगा म्हणत अश्रुधारांनी ज्ञानदेवाला न्हाऊ घालू लागला. पंढरपुरात निवृत्ती ज्ञानदेव काही दिवस राहिले. नंतर म्हणाले, चला आता परतायला हवं. ज्ञानदेवांनी नामदेवाला म्हटलं, आता आळंदीला जातो, कार्तिकीला येऊ. त्याचबरोबर सच्चिदानंद बाबा म्हणाले, ज्ञानदेवा, मी आळंदीला नाही जाऊ देणार. आधी माझ्या गावी जायचं, तिथं माझ्या घरी राहायचं आणि मग तुमची आळंदी. ज्ञानदेव हसला आणि म्हणाला, मान्य आहे, तुमच्या गावी आम्ही येऊ, पण विशेष आहे तरी काय तिथं? तेव्हा बाबा म्हणाले, माझं गाव नेवाशे, छोटंसं पण सुंदर गाव, टुमदार माझं घर. गोदावरीच्या तीरावर तिथं गोदावरी किनारी छानसं मंदिर महालया देवीचं. माझ्या मनात येतं निवृत्ती ज्ञानदेवांनी तिथं यावं आणि आमच्या मंदिरात काही दिवस प्रवचनं करावीत. अवश्य अवश्य येऊ, निवृत्तीनाथांनी म्हटलं. आणि नंतर थोडंसं थांबून त्यांना म्हटलं, आणि आता ज्ञानदेवानं नुसती अभंग रचना करू नये, ग्रंथरचना करावी. ग्रंथरचना? होय. एकदा आपली चर्चा झाली होती, गीतेवरचं भाष्य कसं हवं यावर आपण बोललो होतो आणि बाबांच्या मनात गीतेवर भाष्य हवं असंच होतं. तेव्हा तू गीता टीका लिहावीस, आबालांना सुबोध होईल अशी, असा संकल्प याच विठ्ठल मंदिरात सोड, पांडुरंगाचा आशीर्वाद घे. ज्ञानदेव उठला. त्याने निवृत्तीनाथांचे पाय धरले. जशी आपली आज्ञा, त्यानं म्हटलं आणि जवळ असणारी गीतेची पोथी घेऊन गाभाऱ्यात गेला. विठ्ठलाच्या पायावर गीता ठेवली आणि म्हटलं, भगवान श्रीकृष्णा, गुरुदेवांची आज्ञा झाली आहे, पण मी नाही हो काही बोलणार. गीता तू सांगितलीस आणि आताही तूच सांगायला हवी. तुला काय वाटलं मी गीता टीका लिहीन, लिहू शकेन? छे, तू माझ्या हृदयात येऊन बसायचं, कळलं ना? असं म्हणून ज्ञानदेवानं पांडुरंगाच्या पायावर मस्तक ठेवलं. पांडुरंगाच्या मस्तकावरची तुळशीदलं, मोगऱ्याची फुलं भरभर आपोआप पडली. ज्ञानदेवाच्या मस्तकावर त्या तुळशी दलांचा आणि फुलांचा अभिषेक झाला.
विसोबांचा योगाभ्यास चालू होता. निवृत्ती ज्ञानदेवाचं नित्य सहवास तर होताच, पण चांगदेवांचाही होता. एक दिवस विसोबा एका झाडाखाली स्वस्थ बसले होते. ते आपल्याच विचारात दंग होते. चांगदेवानं विचारलं, विसोबा, कसल्या विचारात एवढे दंग? काही नाही, आठवण आली, त्यांनी म्हटलं. कुणाची? सुमित्रेची. आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ज्ञानदेवानं ते पाहिलं आणि म्हणाला, विसोबा, भेटून या की. तुला सोडून जायचं नाही ज्ञानोबा, पण तिला पाहावंसं वाटतं हेही खरं. मग असं करा की हे असंच जा आकाशातून चालत, जवळचा रस्ता आकाशाचाच, चटकन जा आणि भेटून या, ज्ञानदेवानं म्हटलं. तसे विसोबा खरंच उठले. ठीक आहे, तुझी आज्ञा आणि तुझा आशीर्वाद दोन्ही आहे असं मी मानतो. आकाशातूनच जाऊ ना? हा बघ निघालो. आणि विसोबा खरोखरच रस्त्यावरून चालावं अगदी तसेच पावलं टाकीत आकाशातून चालू लागले. दुसऱ्या दिवशी ते परत आले तेव्हा ज्ञानदेवानं म्हटलं, या विसोबा खेचर. सर्व मंडळी हसू लागली. हसू नका, विसोबा आणि खेचर, खे म्हणजे आकाशातून, चर म्हणजे चालणारे आहेत या अर्थाने मी म्हटलं. ठीक आहे, आजपासून मी विसोबा खेचरच झालो, विसोबांनी हसत म्हटलं. नेवाशे गाव, गोदावरीचा किनारा, किनाऱ्यावर घाट आणि घाटाजवळ महालयादेवीचं मंदिर. गावकरी मंडळी जमली. स्त्री पुरुषांची गर्दी होती. आळंदीचे कुणी निवृत्ती ज्ञानदेव आहेत म्हणे. गीता सांगणार आहेत आपले सच्चिदानंद बाबा म्हणत होते. बाबा थावरे हो. बाबांच्या सांगण्यानं लोक जमले. सभामंडपात दोन्ही अंगाला श्रोते बसले. देवीच्या समोर छोटंसं व्यासपीठ ठेवलं होतं. समोर ग्रंथपीठ, त्यावर ठेवली होती भगवद्गीता. ज्ञानदेव बसला व्यासपीठावर. व्यासपीठ एका खांबाला टेकून होतं. एका अंगाला निवृत्तीनाथ, सोपान आणि मुक्ता होते. दुसऱ्या बाजूला विसोबा चांगदेव होते आणि इतर प्रतिष्ठित विद्वान मंडळी होती. गीता प्रवचन म्हटल्यावर नेवाशातील मोठी माणसंही आली होती. ब्राह्मण होते, पंडित होते, स्वतः पुराण आणि भागवत सप्ताह करणारे होते, काही कीर्तनकार होते. अशी सारी बडी बडी मंडळी आली होती. ज्ञानदेव व्यासपीठावर बसण्याच्या आधी गाभाऱ्यात गेला, भगवतीच्या पाया पडला आणि आपले गुरु निवृत्तीनाथांच्या पाया पडला. तोपर्यंत कुणी काही कुणी काही अशी तयारी करत होते. सच्चिदानंद बाबा कागद आणि लेखन साहित्य घेऊन बसले होते. ते सारं लिहून घेणार होते.
त्यावेळी कुणीतरी मोठ्यानं विचारलं, बाबा अहो प्रवचन कुणाचं? बाबांनी म्हटलं, या ज्ञानदेवाचं. या पोराचं? लोकांनी आश्चर्याने पाहिलं. हा काय सांगणार असा भाव अनेकांच्या मुखावर उमटला. तेवढ्यात निवृत्तीनाथांना वंदन करून ज्ञानदेव व्यासपीठावर बसला. 12-13 वर्षाचा मुलगा. गुरु म्हणून वंदन केलं तो केवढा तर फक्त 15 वर्षाचा. ती चिमुरडी मुलगी 7-8 वर्षाची. पण त्यांच्याबरोबर आलेली मंडळी विसोबा साठीच्या जवळ आलेले आणि चांगदेवांच्या वयाचा पत्ताच नाही. ज्ञानदेव व्यासपीठावर बसला. त्यानं हात जोडले आणि आरंभ केला. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंवेद्या आत्मरूपा देव तुची गणेशू सकलार्थ मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. लोक ऐकू लागले. त्यांच्या कानात त्याच्या कोवळ्या मधुर स्वरांनी गुदगुल्या केल्या आणि ते त्याच्याकडे पाहू लागले. किती गोड मुख, कशी इवलीशी जीवनी, ओठ कसे संत्र्याच्या पाकळ्यांसारखे, दात म्हणजे तर दुबाही पंक्ती हिरकणीचीच, डोळे पाणीदार, अर्धोन्मिलित जणू ध्यानमग्न, अजून जावळ जणू उतरलंच नव्हतं. खांद्यावरून केस पाठीवर रुळत होते. नेसला होता एक वस्त्र, त्याचीच गाठ डाव्या खांद्यावर आलेली, कमरेला आडवं दुसरं वस्त्र, गळ्यात वारकऱ्याची असते तशी तुळशी माळ, कपाळावर उभं गंध, मंद स्मित, मुख सुरेख, तेजस्वी, पाहत राहावं असंच. पण हा एवढासा पोरगा गोड आहे, पण सांगणार काय? आपण काय गीता वाचली नाही? गीता, भागवत, पुराणं यांची पारायणं झालीत. पण तेवढ्यात ज्ञानदेव म्हणाला, जैसे शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे, ते वेचितो मने मवाळे चकोर न लगे. तियापरी श्रोता अनुभवावी ही कथा, अति हळुवारपणे चित्ता आणोनिया. हे शब्दे विन संवादिजे, इंद्रिया नेनता भोगिजे, बोला आदी झोंबिजे प्रमेयाशी. जैसे भ्रमर परागू नेती, परी कमलदले नेनती, तैसे परी आहे सोबती ग्रंथी इये. अरे काय बोलतोस बाळ, किती गोड, काय भाषा आहे. श्रोत्यांचे डोळे आता ज्ञानदेवाच्या मुखावर स्थिरावले. कानाचे शिंपले उघडले. तो शब्द स्वाती टपटपली. अहो अर्जुनाचिये पांती परिसनया योग्य होती, तीही कृपा करुनी संती अवधान द्यावे. हे सलगी म्या म्हणितले, चरणा लागोनी विनविले, प्रभू सखोल हृदय आपुले म्हणवूनिया.
जैसा स्वभाव माय बापांचा, अपत्य बोले तरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष अशी. झालं. श्रोत्यांची हृदय उचंबळून आली. ज्ञानदेवानं ती जिंकली. आपलं वय आणि आपली विद्वत्ता ते विसरले. काही असो, या छोट्या बाळाचे शब्द ऐकायलाच हवे असे त्यांना वाटू लागले. त्या दिवसाचं प्रवचन संपलं. भगवद्गीतेवरील टीकेचा प्रारंभ झाला तेव्हा श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. असं बोलणं कधी ऐकलं नाही, असे शब्द ऐकले नाहीत. बाळ बोलतो आणि हृदयालाच हात घालतो. भगवद्गीतेवरील ज्ञानदेवाचं भाष्य अलौकिक होतं. मोगरा फुलला मोगरा फुलला असंच ते भाष्याचं वर्णन करायला हवं. पहिल्या अध्यायात लावलेलं इवलसं रोप पण 18व्या अध्यायाच्या वेळी वेलू गेला गगनावरी. ग्रंथसिद्धीचा सोहळा झाला. ज्ञानदेवांनी पसायदान सांगितलं. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. आणि त्यांचे गुरु विश्वेश्वराव निवृत्तीनाथ यांनी तोंड भरून आशीर्वादही दिला. तेथे म्हणे विश्वेश्वराव हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. असं पसायदान मागून झालं. शेवटी ज्ञानदेवांनी म्हटलं, ऐसे युगी परिकळी आणि महाराष्ट्र मंडळी, श्री गोदावरीचा कुली दक्षिणेली, त्रिभुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र, जेथ जगाचे जीवसूत्र श्री महालया असे. तेथे यदुवंश विलासू जो सकाळ कळा निवासू, न्याया ते पोषी क्षितिशू श्रीरामचंद्रू. तेथ महेशान्वय संभूते श्री निवृत्तीनाथ सुते, केले ज्ञानदेवे गीते देशिकार लेणे. शके 1200 बारोत्तरे तई टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला. असा सारा मजकूर लिहून झाला. मग ज्ञानदेवांच्या त्या पोथीची सर्व श्रोत्यांनी भक्तिभावानं पूजा केली. ज्ञानदेवांवर आणि ज्ञानेश्वरीवर फुलं उधळली. ज्ञानदेवांची वारी कार्तिकीला पंढरीला आली. ज्ञानदेवानं दुरूनच पाहिलं. महाद्वाराशी नामदेव उभा होता, स्फुंदून रडत होता. नामदेवाचं मन एखाद्या बालकासारखं. आई थोडीशी दूर गेली की बाळ कासावीस होतं ना, तसा नामदेव व्हायचा. ज्ञानदेवानं पाहिलं, त्याला कौतुक वाटलं. भगवंतावर कसं प्रेम आहे पहा. नामदेव महाद्वाराशी उभा आहे, त्याचं चित्त विठ्ठलाच्या पायांवर आहे आणि तिकडं तो दीनानाथ दोन्ही हात पसरून उभा आहे. नामदेवाला हाका मारतो आहे, नामदेवा ये ये, इकडे ये. झालं, प्रत्यक्ष पांडुरंगानं बोलावलं. नामदेव धावतच आत गेला. देवानं त्याला मिठी मारली, पोटाशी धरलं, तोंडावरून हात फिरवला, पितांबरानं त्याचे डोळे पुसले आणि विचारलं, कुणी दुर्जनानं तुला त्रास दिला का? तुला काय त्रास होतो सांग पाहू. संसाराचा उद्वेग आला आहे? संसारात काही अडीअडचणी आहेत का? नामदेवानं म्हटलं, तसं काही नाही. मी लहान आहे देवा, मला काही कळत नाही. तू मला विसरू नकोस, नकोस हा विसरू. इतकं म्हटलं आणि नामदेवानं पुन्हा स्फुंदत स्फुंदत देवाला मिठी मारली. स्फुंद स्फुंदोन नामा उभा महाद्वारी, चित्त पायांवरी विठोबाच्या. उभा दीनानाथ उभारुनी बाहे, पालविता आहे पितांबरे. आरती ये रे नामया धरिला पोटाशी, कोण गांजिलाशी दुर्जनाने. अंतरीचे सांग पडे माझ्या मागे, का करीशी उद्वेग संसाराचे. नामा म्हणे विठोबा आशे मी न नेणता, आठवी पंढरीनाथा वेळोवेळी. ज्ञानदेवानं पुढे होऊन नामदेवाला जवळ घेतलं. गाभाऱ्यातच मांडी ठोकली आणि नामदेवाचं डोकं मांडीवर घेतलं. नामदेव ज्ञानदेवाच्या मांडीवर मुसमुसत होता, पण हळूहळू शांत झाला. भल्या पहाटे निवृत्तीनाथ उठला, मंदिरात आला दर्शनासाठी. पण देव होते कुठे तिथं? आता यावेळी देव कुठं गेले असतील? छान, म्हणजे आम्ही देवाच्या दर्शनाला यावं आणि देवाचा पत्ता कुठं नाही. तेवढ्यात इतरही संत मंडळी आली. गोरा कुंभार होता, परसा भगवंत होता, विसोबा होते, चांगदेव होते आणि इतरही कितीतरी. ज्ञानदेव यायला लागल्यापासून पंढरपूर भक्तिपीठ झालं होतं. मंदिरात ही मंडळी आली तेवढ्यात देवही आले. स्मितहास्य करत समोर येऊन उभे राहिले. निवृत्तीने विचारलं, देवा, होता कुठं इतका वेळ? पांडुरंग हसला, पण त्यानं उत्तर दिलं नाही. ज्ञानदेवानं पांडुरंगाच्या मुखाकडं पाहिलं. क्षणात ज्ञानदेव उमगला. देवानंही ओळखलं, या ज्ञानदेवाला माहीत असणार मी कुठं होतो. त्यानं ज्ञानदेवाकडं तिरप्या नजरेनं पाहिलं आणि डोळे मिचकावले आणि खुणेनं सांगितलं, सांगू नकोस बरं. पण पांडुरंग डोळे मिचकावून ज्ञानदेवाला काहीतरी खुणावतो आहे हे तर साऱ्यांच्याच ध्यानात आलं. सारे लागले हसायला. तेव्हा निवृत्तीने विचारलं, तुला माहीत आहेसं दिसतंय, कुठं होते रे देव? तेव्हा ज्ञानदेवानं हसत हसत म्हटलं, सांगू?
शिवयाच्या पायाचं तीर्थ घेऊ देत, योगियांचं ध्यान करू देत की ब्रह्मादिक खुशाल यांचं गुणगान करू देत. राजश्री गेले होते दळायला. दळायला? हो हो, दळायला. जनीचं दळण. भक्तांचे डोळे भरून आले. निवृत्ती पुसत कोठे होते पंढरीनाथ? खूण कळली ऋषिकेशी, सांगू नको निवृत्तीशी. उत्तर दिले ज्ञानदेवे, नवल केवढे सांगावे. शिवनंदी पायवनी नये योगियांचे ध्यानी. द्वारे उभे ब्रह्मादिक गुण गाती सकळीक. जनीसवे दळीदेव तिचा देखोनिया भाव. हो हो, ज्ञानदेवानं म्हटलं ही वस्तुस्थिती आहे, मी खोटं नाही सांगत. जनी जाय शेणासाठी, उभा आहे तिच्या पाठी. पितांबराची कास खोवी, मागे चाले जनाबाई. गौऱ्या वेचुनी बांधुली मोट, जनी म्हणे द्यावी गाठ. मोट उचलुनी डोईवर घेई, मागे चाले जनाबाई. भक्त ऐकत होते. जनीचं भाग्य केवढं होय, पण जनीचंही प्रेमही केवढं.